मागील तीन महिन्यांपासून सतत बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांवर अत्याचार होत असल्यानं दत्त चौक येथे शिवसेना बाळासाहेब आंदोलन करण्यात त्वरित केंद्र बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदू बांधवांवर अत्याचार विरोधात उपाययोजना कराव्यात अशी आंदोलकांनी यावेळी मागणी केली यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून दत्त चौक या ठिकाणी बांगलादेशचे काळजीवाहू पंतप्रधान मोहम्मद युनुस यांच्या बॅनरला जोडे मारून निषेध केला गेलाय या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं शिवसैनिक सहभागी झाले होते हिंदू राहतात त्या हिंदूंच संरक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा ह्या हिंदुस्थानचीच आहे हिंदुस्थान सरकारची आहे आणि आज या केंद्र सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही आज शिवसेनेतर्फे जिल्हा शिवसेनेतर्फे धरणे आंदोलन घेत आहोत या केंद्र सरकारला जाग आली पाहिजे आणि शेजारच्या बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंचा नरसंहार कुठेतरी थांबला पाहिजे तातडीने केंद्र सरकारने यामध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे व तिथे सरकारला बांगलादेश सरकारमध्ये येऊनुस राजीव पंतप्रधान आहेत मोहम्मद येऊनूस आणि त्यांच्या आशीर्वादानेच हा सर्व नरसंहार होत आहे हिंदूंचा नरसंहार होत आहे तिथे कालच काली मातेचं का मंदिर एक मोठं प्रसिद्ध मंदिर फोडण्यात आलं असं गावागावातील मंदिर फोनणे आणि तिथल्या हिंदूंच्या संपत्ती बळकावणे उद्योग नष्ट करणे असे गावा गावा प्रकार चाललेले आहे म्हणजे तिथील कट्टरता आधी या देशामध्ये आता बांगलादेशमध्ये हिंदू राहणार नाही हिंदूंना राहू देणार नाही अशा प्रकारच्या भाज्या करताय परंतु हे कुठे तरी सांगलं पाहिजे याकरिता आम्ही केंद्र सरकारला आवाहन आहे शिवसेनेतर्फे की आपण तात्काळ केंद्रांनी आम्ही दशा केली पाहिजे व बांगलादेशमध्ये हिंदू होणारा अत्याचार थांबवला गेला पाहिजे